हॅलो.
नमस्कार. निवडणूक आयोगाने नुकतंच सांगितलं का VVPAT आम्ही वापरणार नाही, त्यामुळे या निवडणुका कशा वातावरणात होतील हे तुम्हाला सांगायची गरज नाही. मुळामध्ये गेल्या वेळेस मुलाखतीमध्ये मी सांगितलेलं का 25मध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये निवडणुका घेणार नाही, कारण हे वातावरण BJPसाठी पोषक नाही. आणि तसंच झालं. आता देखील 26मध्ये जानेवारीत होणार, फेब्रुवारीत का मार्चमध्ये हे तुम्ही काही सांगू शकत नाही. आणि तुम्ही आता विचारलं का वसई विरारबद्दल, तर वसई विरारबद्दल 100% बहुजन विकास आघाडीचा विजय होणार ह्यात तीळ मात्र शंका नाही. बहुजन विकास आघाडी आणि त्यांचे मित्रपक्ष यांची जी काही वोट बँक आहे ती बघता BJPकडे तसा कुठचाही उमेदवार 100% निवडून येईल असं सांगण्याचा एकही प्रभाग नाही.
पण जर ज्या पद्धतीनं VVPATचा हा जो विषय आलेला आहे, कारण तुमचं मतदान केलं का नाही हे जर तुम्हाला कळणार नसेल तर ज्या पद्धतीने तुम्ही कॉन्फिडन्सनं बोलताय किंवा आम्ही विजयी होणार, जर अशा पद्धतीने जर हे झालं तर कसं काय पद्धतीने?
त्यामुळे त्यांची जी पद्धत आहे मतदानाची, चुकीचे मतदार घुसवायची, ती आम्ही हेरलेली आहे. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक बिल्डिंगमध्ये, घरामध्ये जाऊन विभागवार कोण मतदार आहेत याची यादी बनवलेली आहेत. आमचे माननीय उपमहापौर तत्कालीन नाईक साहेब, उमेश नाईक साहेब आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आम्ही काही त्यांना निवेदनं दिलेली आहेत, कशा प्रकारे बोगस मतं घुसलेली आहेत, घुसवलेली आहेत. तर या ज्यावेळी याद्या आता प्रकाशित केल्या जाणार आहेत महापालिकेच्या, त्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक ठिकाणचा जो सर्वे केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जी चुकीची नावं आलेली आहेत, बाहेरून आलेली आहेत, प्रत्येक यादीत जवळपास 200 नावं त्यांनी ॲड केलेली आहेत, ती कशी चुकीची आहेत हे आम्ही दाखवून देणार आहेत. आणि मतदानाच्या दिवशी आमचे जे काही पोलिंग एजंट असतील त्यांना त्याच्यामध्ये प्रशिक्षण दिलेलं आहे का बोगस मतदार कसे ओळखायचे, काय ओळखायचे, त्यांना आम्ही आळा निश्चित या निवडणुकीत घालायचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये कुठचीही समस्या वाटत नाही का हे थांबवण्यासाठी आम्ही, आणि प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येकाने केलं तर हे उघड होईल, नुसतं आरोप करण्यात अर्थ नाही, तर ते प्रत्यक्षात आम्ही पकडून देऊ.
जे Vasai Virar महापालिकेच्या आयुक्तांना ईडीनं पकडल्याच्या जी चर्चा आहे ही अतिशय वाईट चर्चा आहे.